नमस्कार शेतकरी मित्रांनो, Isap organic शेतकरी प्रशिक्षण मालिकेचा एपिसोड 40 आज आपण बघत आहोत. आज मला आनंद आहे की माझ्या शेजारी एक सुंदर एक फुलाचं झाड मी ठेवलं आहे. हे सांगण्यासाठी तुम्हाला की Isap organicमध्ये प्रत्येक जिवंत वनस्पती याला आपला मित्र मानलं आहे. निसर्गाने त्याला आपल्या पद्धतीनं, नैसर्गिक पद्धतीनं बांधावरचे झाडं जसे जंगलावरचे झाडं वाढवतात त्या पद्धतीनं, त्या प्रिन्सिपलवर, त्या मूलतत्वावर, त्या आधारावर आपणही आपल्या शेतातले नगदी पिकं, भाजीपाला, ऊस, केळी कोणतेही पिकं घेऊ शकतो. आणि हे कशा पद्धतीने घ्यायचं याचं विवेचन आपण या Isap पद्धतीने आपण या मालिकेद्वारे सांगतो. आता आपल्याला 40व्या एपिसोडमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत. तर हे जे झाड माझ्यापाशी आहे त्याला सुंदर फुलं लागले आहेत, उंच झालेलं आहे. याला मुख्य फांद्या, उपफांद्या, खोड, मुळ्या असे एक चित्र या ठिकाणी आपल्याला समोर जवळजवळ प्रत्येक वनस्पतीमध्ये दिसेल. मित्रांनो, या वनस्पतीला भावना आहे, या वनस्पतीला राग लोभ कळते, याच्यावर प्रेम केलं तर त्याला जाणीव होते, त्या बदल्यामध्ये ते सुद्धा आपल्याला प्रेम देतं. जवळजवळ हे झाडं एकमेकाला किंवा आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला 700 किलोमीटरपर्यंत संदेश पोहोचू शकतात. हे अत्यंत शास्त्रीयदृष्ट्या जागतिक स्तरावर सिद्ध झालेले आहे. सिक्रेट लाईफ ऑफ प्लांट या पुस्तकामध्ये याचं संपूर्ण विवेचन दिले आहे. तर या आपल्या एपिसोडमध्ये माझा भर राहणार आहे उन्हाळी पिकावर. खरीपमध्ये पिकं निघून गेलेली आहेत. बऱ्याच जणांनी जमीन जी रिकामी आहे, ज्यांच्याकडे उपलब्ध आहे, जी रिकामी जमीन झालेली आहे त्या ठिकाणी उन्हाळी पिकं घ्यायचे नियोजन करावे अशी माझी विनंती आहे. अर्थात ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे त्यांनी हा उपक्रम राबवावा. याच्यामध्ये आपल्याला साधारण 5 पर्याय आहेत. आपल्याला 5 प्रकारचे पिकं, 5 पिकं आपण वेगवेगळ्या आवडीनुसार घेऊ शकतो. त्याच्यामध्ये पहिलं पीक मागे मी उल्लेख केला होता आपणाला की उन्हाळी भुईमुग आपण त्यामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले उन्नती, फुले भारती, फुले चैतन्य, TPG 41, फुले उनप या अत्यंत उत्कृष्ट जाती आहेत. 2 बाय 1 फुटावर रुंद सरी वरंब्यामध्ये याची टोकन करावी आणि साधारण एक 125 किलो बी, 125 किलो बी प्रति हेक्टर आपल्याला लागेल. आणि याच्यामध्ये आपल्याला 10 बाय 10 सेंटीमीटर आणि 2 ओळीमध्ये 1 फूट अंतर ठेवून आपण हे करू शकतो आपण. आणि याला पंचगव्याची बीज प्रक्रिया जरूर करा, कारण पंचगव्य असं आहे जे वाढवर्धक आहे, रोगवर्धक आहे, कीटरोधक आहे, व्हायरस रोधक आहे, त्याच्यामध्ये इम्युनिटी बूस्टर आहे. हे अत्यंत बहुगुणी पंचगव्य याची जवळजवळ सगळ्याच पिकांना तुम्ही बीज प्रक्रिया करून नंतरच ते पेरावं अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आता यासाठी अधिक माहिती हवा असेल तुम्हाला तर डॉक्टर भागवत चव्हाण आहेत नाशिकचे, त्यांच्याकडे आपण माहिती मागू शकता. त्यांचा नंबर कृपया लिहून घ्या, 940 455 1009 यांना तुम्ही संपर्क साधा आणि 15 फेब्रुवारीच्या आत ही पेरणी आटपायचं बघा. दुसरं महत्त्वाचं पीक आपण बघू उन्हाळी मूग. हे सुद्धा भुईमुगाप्रमाणे द्विदल असल्यामुळं जमिनीचा पोत चांगला होतो. नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया जे मुळ्याशी रायझोबियम जे म्हणतो आपण ते नत्राचा पुरवठा पुरवून जमिनीला मुबलक आपल्याला नंतर भरपूर मिळू शकते आणि पुढचं पीक जे घेऊ आपण ते सुद्धा उत्तम येऊ शकतं, ज्याला बिवड म्हणतो ते सुद्धा आपण घेऊ शकतो. त्या उन्हाळी मुगामध्ये ते सुद्धा तुम्ही 15 फेब्रुवारीपर्यंत पेरणी करू शकता. पुसा वैशाखी ही जात चांगली आहे. वैभव आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाची फुले सुवर्णा जी 2 महिन्यातच 2.5 महिन्यातच निघेल आणि तुम्हाला पैसे मिळतील, जमीन चांगली होईल, बायोमास वाढेल, सेंद्रिय कर्ब वाढेल आणि 4 पैसे हाताशी येतील. हे सुद्धा पीक तुम्ही जरूर घेऊ शकता. पंजाबराव कृषी विद्यापीठाची ग्रीन गोल्ड ही सुद्धा किंवा उत्कर्ष नावाची हे वाण आहे ते पेरू शकता. हे मात्र तुम्ही 7 मार्चपर्यंत पेरू शकता मित्रांनो. 15 फेब्रुवारीच्या आत आपल्याला घाई करायचं काम नाही. ज्याला शेत रिकामं नंतर होणार आहे त्यांनी उन्हाळी मुगाचं हे करावी, आपण निवड करावी. उन्हाळी बाजरीसुद्धा घेता येईल तुम्हाला, जे चाऱ्यासाठी उपयुक्त होईल तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला पैसे 4 मिळतील. याचे मात्र 15 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही पेरणी आटपावी अशी माझी विनंती आहे. धनशक्ती नावाची नवीन जात चांगली आहे. आदिशक्ती, धनशक्ती, ICTP 8208, Mahashakti या जाती उत्कृष्ट आहेत. याची जर अधिक माहिती हवी असेल तर प्राध्यापक संजय बडे हे संभाजीनगरला आहे, तर त्यांचाही नंबर लिहून घ्या, 7888 297 859. त्या अधिक माहिती या सरांकडून तुम्हाला मिळू शकते. उन्हाळी सूर्यफूल हे सुद्धा एक चांगलं तेलबियाचं पीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मधमाशाच्या पेटी लावून उत्पन्न वाढवू शकता. हे सुद्धा तुम्हाला 4 पैसे देऊ शकते. त्याच्यामध्ये तुम्हाला फुले रविराज नावाची जात चांगली आहे. MSFH 17, SS 56 हे सुद्धा हे मात्र तुम्हाला 15 फेब्रुवारीपर्यंत आटपावं लागेल पेरणी. दुसरं एक महत्त्वाचं जे नगदी पीक आहे ज्याचे 4 पैसे येऊ शकतात तेलबिया, ते उन्हाळी तीळ आहे. उन्हाळी तीळसुद्धा आपण पेरलं तर जमीन चांगली होते आणि तेलबियाचं त्याला भाव पण चांगला मिळतो तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्ही हे सुद्धा मात्र 15 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला आटपायला पाहिजे. 3 महिन्यामध्ये पीक तुमच्या हाताशी येईल. फुले पूर्ण आणि AKT 101 हे उन्हाळी तीळ जी जात अत्यंत उत्कृष्ट आहे. हे तुम्ही जरूर पेरावं आणि 4 पैसे मिळवायचा प्रयत्न करावा. आता बऱ्याच तुम्हाला आत्ताच मी उल्लेख केला सुरुवातीला का या झाडाला मुळी आहे.
मुख्य मुळी, उपमुळी म्हणजे tap root, secondary root, tertiary roots आणि व्हाईट रूट्स, ज्याला मराठीमध्ये पांढऱ्या मुळ्या म्हणतो आपण. दुकानदार, शेती माल विक्री केंद्र किंवा कृषी निविष्ठा विक्री केंद्र जे आहेत ते humic acid जे आहे, humic acid अत्यंत उत्कृष्ट आहे पांढऱ्या मुळी वाढण्यासाठी असं म्हणतात. आणि शेतकरी ते मुद्दाम घेऊन जातात आणि भाजीपाला वगैरे इतर पिकाला आपल्या पिकाच्या पांढऱ्या मुळ्या किती वाढतील, कारण पांढऱ्या मुळ्या अन्नद्रव्य शोषण करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे त्यांचा. जमिनीतले उपलब्ध अन्नद्रव्य शोषून घेऊन ते पुन्हा आपल्या पूर्ण झाडाला पोहोचवण्यासाठी पांढऱ्या मुळ्या अत्यंत उपयुक्त आहेत. अतिशय नाजूक असतात त्या, सहसा फुटत नाहीत लवकर आणि वरचेवर आपण तणनाशक मारतो, खतं मारतो, त्यामुळे त्याची वाढ होत नाही. तर सेंद्रिय शेतीमध्ये आम्ही असं शोधून काढलं की असं एक लक्षात आलं आपल्याला की कोणत्याही वनस्पतीला, पिकाला, हळद राहो, अद्रक राहो, भाजीपाला राहो, पांढरी मुळी फुटणं महत्त्वाचं आहे. जेवढ्या पांढऱ्या मुळ्या जास्त तेवढं अन्न शोषण जास्त आणि तेवढं उत्पन्न जास्त. त्याची सोपी पद्धत आहे मित्रांनो, दुकानात जाऊन घ्यायचं काम नाही तुम्हाला. महागडी humic acid ची बाटली न घेता तुम्ही घरच्या घरी ते करू शकता. काय करायचं ते 10-12 आपला वाळवलेल्या साधारण देशी गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या. 10-12 शेणाच्या गौऱ्या वाळलेल्या आपण घेतल्या की त्याच्यामध्ये आपण 40 लिटर गोमूत्र टाका आणि 160 लिटर पाणी टाका आणि हे सगळं भिजू द्या. 10-12 दिवस त्याला चांगलं भिजू द्या, त्याला मुरू द्या आणि 10-12 दिवसानंतर त्याला कुस्करा करून गाळा, त्याला चाळून घ्या आणि आपल्या ठिबक प्रत्येकाकडे आहे, ठिबकच्या व्हेंचुरीद्वारे तुम्ही कोणत्याही पिकाला 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं 2 वेळेस जरी दिलं तर त्यांना मुळी चांगली फुटते. पाण्यावर द्या तुम्ही, पांढऱ्या मुळ्या पुष्कळ फुटतात आणि उत्पन्न वाढते. घरच्या घरी तयार करता येते. समजा याला शक्य नाही तर दुसरा एक पर्याय आहे आपल्याकडे. 5 किलो तांदूळ घ्या, त्याला भिजवून भात करा. भात केल्यानंतर त्याच्यामध्ये 5 लिटर ताक मिसळा आणि ते 3 दिवस त्याला मुरू द्या, सडू द्या. त्याच्यानंतर त्याला 5 लिटर पुन्हा गोमूत्र टाकून 5 किलो शेण आणि 25 लिटर पाणी मिसळा. पुन्हा एकदा सांगतो, 5 किलो तांदूळ घ्या, त्याचा भात करा, त्याच्यामध्ये 5 लिटर ताक टाका. हे मिश्रण 3 दिवस तसंच ठेवा आणि शेवटी त्याच्यामध्ये वापरायच्या अगोदर 5 लिटर गोमूत्र, 5 किलो शेण आणि 25 लिटर पाणी मिसळा. आणि मी म्हटल्याप्रमाणे जर झाडं मोठे असतील टमाट्याचे वगैरे, म्हणजे साधारण शेतात टाकायचं असेल तर 25 मिली प्रत्येक रोपाला टाका भाजीपाल्याला, किंवा हे सुद्धा तुम्ही व्हेंचुरीद्वारे, ड्रीपद्वारे आपण देऊ शकता. आता माझा नेहमी भर असतो कॉस्मिक एनर्जी.
biodynamic science, वैश्विक सायन्स, जे अंतराळ विज्ञानामधले विज्ञानाचं सायन्स आहे, त्याप्रमाणे जर पेरणी केली त्या शुभ दिवशी, अत्यंत अनुकूल दिवशी, तर आपोआप अंतराळातून आपल्याला असे फोर्सेस, असे शक्ती, अनुकूल पॉझिटिव्ह एनर्जी मिळतात की जेणेकरून झाडाची नैसर्गिक वाढ जास्त होण्यासाठी मदत मिळते. हे फुकटची ईश्वरी देणगी आहे आपल्याला, फक्त ते तारीख पाळणं महत्त्वाचं आहे. आता वरचे सगळे पिकं जे म्हटलेले आहेत त्यात आपल्याला फेब्रुवारी आपल्याला चालू आहे महिना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला विनंती करेल की हे सगळे उन्हाळी पिकं जे घ्यायचे असतील तर ते तुम्ही शुभ दिवस जो कोणता आहे पेरणीचा अत्यंत शुभ दिवस आहे 13, 14, 23 आणि 24 हे सर्वोत्तम दिवस आहेत. या दिवशी पेरणी करायचं नियोजन करा, गड्यांची सोय करा, शेतातल्या हे करा, प्लॅनिंग करा आणि या दिवशी बी जमीन पडेल याचं नियोजन करा. याच्याप्रमाणे अर्थात जर ज्या दिवशी अशुभ दिवससुद्धा आहेत, पेरणी न करण्याचे दिवस, हा दिवस कटाक्षाने टाळा मित्रांनो. या दिवशी पेरणी अजिबात करू नका. या फेब्रुवारीमध्ये 15 तारखेला नोड आहे. नोड म्हणजे पौर्णिमेला चंद्रग्रहण आणि अमावस्येला सूर्यग्रहण असणारा अशुभ दिवस आहे. 15 तारखेला अजिबात कोणतेही पीक राहो अजिबात पेरू नका. तसंच ॲपोजी नावाचा दिवस आहे 18 तारखेला. 18 तारखेला पेरू नका, कारण त्या दिवशी चंद्र पृथ्वीपासून अतिदूर अंतरावर आहे, तो अशुभ दिवस आहे. आणि शेवटचं म्हणजे 27 तारखेला अमावस्या आहे. अमावस्याला चंद्र अजिबात दिसत नाही, चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती शून्य असते आणि जमिनीतला ओलावा खूप खोल गेलेला असतो, त्यामुळे त्या दिवशी सुद्धा पेरणी टाळावी अशी विनंती आहे. आता कोणतं ना कोणतं पीक शेतामध्ये असतं तर भाजीपाला वगैरे, तर फवारणी करण्यासाठी अनुकूल दिवस, कीटकनाशक रोगनाशक मारण्यासाठी अनुकूल दिवस, मग दशपर्णी असो, पंचगव्य असो, द्रव हे असो, तर त्याच्यामध्ये निंबोळी अर्क असो, तर 10 तारखेला तुम्ही पौर्णिमेचे 48 तास आधी 10 तारीख येते त्यावेळेस पेरणी करा, फवारणी करा, किंवा 26 तारखेला अमावस्या आहे त्या दिवशी फवारणी करा. आणि या अनुकूल दिवशीचा काही वेळापत्रक जर पाळलं तर तुम्हाला बिना भांडवली चांगलं तुम्हाला रिझल्ट मिळतील अशी शेवटी मी विनंती करतो. आणि माझा नंबर 9881497092 याच्यावर जरूर संपर्क साधा. मला आनंद होईल तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायला. धन्यवाद.